Navi Mumbai police दलातील कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांनी सादर केलेल्या गीत, संगीत आणि नृत्याचा कार्यक्रम वाशीतील सिडको ऑडिटोरियम येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला अभिनेता Swapnil Joshi यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे हे दुसरे वर्ष असून मी या कार्यक्रमाला गेल्या वर्षी देखील आलो होतो. आज मी या कार्यक्रमाला पाहुणा म्हणून नाही तर या परिवाराचा एक घटक म्हणून आलो असल्याचं Swapnil Joshi यांनी सांगितलं. तसेच पुढच्या वर्षी देखील येणार असल्याचं अभिनेता Swapnil Joshi यांनी म्हटलं आहे.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
हो जगण्याच्या वारीचा मिळेना वाट, हो सासरे दुखाचे धुके घनदाट, हो आपली माणसं आपलीच माती, तरी कळपाची मेंढरात भीती. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती.
जल्लोष वर्दीतल्या दर्दींचा या कार्यक्रमाला मी आज इकडे Navi Mumbai इथे उपस्थित आहे. फार भारी वाटतंय. आदरणीय भारंबे सर, त्यांची संपूर्ण टीम, मला मोठ्या भावासारखे असणारे आदरणीय तिरुपती काकडे सर, सगळीच लोक. मागच्या वर्षी मी या कार्यक्रमाला आलो. हे कार्यक्रमाचं पण दुसरं वर्ष आहे आणि माझ्या येण्याचं पण हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी मी इतका प्रभावित झालो होतो आणि इतका मला आनंद आला होता जेन्युइनली की मी पाहुणा राहिलो नाही, मी परिवाराचा भाग झालो. आणि मी त्यांना म्हटलं की मी पुढच्या वर्षी नक्की येईन. आणि काय म्हणू आपण त्याला, मी म्हणजे माझ्या लक्षात होतं आणि मला सरांनी सांगितलं, तिरुपती सरांनी, आणि मी डेट आणि सगळं करून यावर्षी आवर्जून आलो आहे. कारण इतका उत्साह, इतका वेल ऑर्गनाइज्ड शो, थक्क व्हायला होतं आपल्या सगळ्या पोलीस बांधवांना, भगिनींना बघून.
त्यांचं गाणं, त्यांचं नृत्य, त्यांची कला, त्यांचं सादरीकरण, त्यामागचं पॅशन आणि ज्या पद्धतीने हा शो ऑर्गनाईज होतो, खरंच कमाल आहे. या सगळ्या पोलीस बांधवांना माझा सलाम, त्यांच्या कामाला, त्यांच्या कार्याला माझा सलाम, या कार्यक्रमाला, या उपक्रमाला माझा सलाम. आणि मला इथे बोलवल्याबद्दल मी संपूर्ण Navi Mumbai police खात्याचे मनपूर्वक आभार मानतो. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा कार्यक्रम जास्त दिमाखदार, जास्त आखीव रेखीव आणि जास्त क्रिस्प आणि टाईट आहे. म्हणजे काही काही सादरीकरण असं तुम्ही पाहिलं तर चांगल्या अर्थाने असं वाटत नाही की पोलीस किंवा हौशी कलावंत सादर करतात असं वाटत नाही. असं वाटतं प्रोफेशनल लोक डान्स करतायत किंवा प्रोफेशनल लोक गाणी म्हणतायत किंवा प्रोफेशनल लोक नृत्याविष्कार दाखवतायत किंवा वाद्य वाजवतायत. हे इतकं भारावून टाकणार आहे. इतकी पॉझिटिव्हिटी, इतकी ऊर्जा, सगळ्यांच्या फॅमिलीज आल्या आहेत, सगळ्यांच्या फॅमिलीज, शिट्ट्या, टाळ्या, जल्लोष, गोंगाट. म्हणजे खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचं जे नाव आहे जल्लोष, तो जल्लोष मला इकडे बघायला मिळतो आणि मी फार सकारात्मकता घेऊन जातो या कार्यक्रमात.